नमस्ते, आज मी तुम्हाला पेपर कटिंग कशी करायची ती दाखवणार आहे. ज्या नवीन शिकत आहेत गृहिणी त्यांच्या पण हे लक्षात येईल, असं एकदम सोपी पद्धत आहे. आता हे पॅटर्न बत्तीसचा आहे, हे बघा. पेपर असा ठेवायचा, असा फोल्ड करायचा, परत असा फोल्ड करायचा. हे बत्तीसचं पॅटर्न आहे. बंद घडीकून गळा रुंदी घ्यायची, गळा रुंदी अडीच आणि आपला समोरचा गळा आहे साडेपाच, समोरचा गळा आहे साडेपाच. इथे शोल्डर घ्यायचं तीनचं, मुंडा आहे साडेपाच. याच्यात जास्त डोक्यावर जो जास्त डोक्यावर पडायचं काम नाही, कारण काय काय पॅटर्न एकदम विचित्र आणि डोक्यात बसत नाहीत असे पॅटर्न असतात. आता इथं आपला बत्तीसचं पॅटर्न आहे, आठवर खून करून घ्यायची. मार्जिन तुम्हाला जेवढी टाकायची तेवढी, मी दोनची मार्जिन टाकली. नंतर कमरेला खाली तिरकस करून घ्यायची. इथे मुंढ्यामध्ये दीड घ्यायचं आणि आकार देऊन द्यायचा. हे बघा, इथे अर्धा घ्यायचं खाली. ओके, आता इथे क्रॉसपट्टी तीन साडेतीनची घ्यायची. कटोरी आहे साडेपाच आणि इथून आकार द्यायचा. ही आपली कटोरी. हे बघा, क्रॉसपट्टी काढायची. ही आपली क्रॉस, ही आपली कटोरी. एकदम सोपी पद्धत आहे.
हे मुंडाखोली कापून घ्यायची. आता आपण कटोरी काढणार आहे, त्याच्यावर हे कापून घ्यायचं. ही कटोरी, आता कटोरी मी कशी काढते ती बघा. इकडून थोडंसं जास्त घ्यायचं कारण शिवण्यात जातं आणि आपल्याला जेवढी कटोरी पाहिजे तेवढी येऊन जाते. समोर दीड इंच वाढवायचं, फक्त एका साईडनंच वाढवायचं आणि याचा मध्य करून घ्यायचा. इथं दीड किंवा दोन ठेवू शकता, तुम्हाला टक्स जेवढा पाहिजे तेवढा. ही आपली कटोरी तर कट करून घेऊ. ही बघा कटोरी कशी वाटली ते सांगा. आणि मागचा गळा आपला दहाचा आहे, दहा कटिंग करून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे. कटोरी पण एकदम छान बसते, असं नाही की चुकते म्हणून. तुम्हाला दाखवते मी. हे बत्तीसचं पॅटर्न आहे आपलं कटोरी. हे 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 आहे बत्तीसचं पॅटर्न. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.